उम्र थका नहीं सकती, ठोकरें गिरा नहीं सकती, अगर जीत हो जीतने की तो हार भी हरा नहीं सकती. सिंधुदुर्गच्या राजकारणात संघर्षातून अनेक नेतृत्व घडली आहे. त्यातील एक नेतृत्व म्हणजे ठाकरे शिवसेनेचे नेते अतुल रावराणे. राजकारणात येऊन संपत्ती मिळवणं हे ध्येय न ठेवता कोकणातील जनतेलाच आर्थिक संपन्नता मिळवून देण्यासाठी झटणारं हे कणखर नेतृत्व म्हणजे अतुल रावराणे.
कुणालाही राजकारणामध्ये बदनाम करून एका ज्याने 35 वर्ष या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्या राजकारणाची दिली आहेत, युवकांमधून तयार झालेलं नेतृत्व आज अशा प्रकारे संपवण्याचा जो काही प्रकार चालला आहे, या प्रकाराला आमची कोणी महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता बळी पडणार नाही. आम्ही तेवढ्याच त्वेषाने उभे राहू आणि ही सत्ता उलथून टाकू.
जनमानसाच्या मनाचा ठाव घेऊन लोकहितासाठी झटणारं खंबीर नेतृत्व म्हणजे अतुल रावराणे. राजकारणापलीकडे जाऊन सर्वसामान्यांशी नाळ जोडलेलं अतुलनीय नेता म्हणजे अतुल रावराणे, ज्यांनी राजकारणात राहून समाजकार्यानं आपली वेगळी ओळख सर्वसामान्यात निर्माण केली, असं सर्वांचं लाडकं नेतृत्व. गोरगरिबांचा आधारवड म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. वेगळा ठसा निर्माण करून साऱ्यांसाठी आदर्श ठरणारं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून अतुल रावराणे हे परिचित आहेत. त्यांच्या नावाप्रमाणे सर्व क्षेत्रात त्यांची कामगिरी ही अतुलनीय आहे. अतुल रावराणे हे मूळ वैभववाडी तालुक्यातील आचिर्णे गावचे, मात्र त्यांची जन्मभूमी मुंबई बदलापूर. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी 18 सप्टेंबर 1971ला त्यांचा जन्म झाला. एका सधन कुटुंबात जन्माला आलेल्या रावराणे यांना जन्मजात समाजसेवेचं बाळकडू मिळालं. त्यांच्या आई वडिलांचा तेथील सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. त्यांच्याकडून समाजसेवेचा वसा घेऊन त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. मुंबईत उच्च शिक्षण सुरू असतानाच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विचारानं सामाजिक कार्यासाठी प्रेरित झाले. विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांनी आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केला. शरद पवार यांना अभिप्रेत असलेलं काम त्यांनी नानाविध उपक्रम राबवून केलं. यामुळे अल्पावधीतच त्यांनी पक्षात आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या या कार्यकर्तृत्वावरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक प्रदेशची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. ते ती समर्थपणे पेलवत असतानाच कोकणच्या राजकारणात 2008 साली त्यांनी प्रवेश केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याची जबाबदारी घेऊन कोकणात उतरलेल्या अतुल रावराणे यांनी जिल्ह्यातील प्रत्येक तालुका पिंजून काढला. तेथील राजकारण जवळून अभ्यासलं. काही दिवसात या जिल्ह्याच्या राजकारणातही त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. त्यानंतर गेली 15 वर्ष ते जनसेवेसाठी कार्यरत आहे. त्यांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, कृषी, सांस्कृतिक, क्रीडा, धार्मिक या क्षेत्रात काम केलंय. कोकणातील ग्रामीण भागाचा विकास व्हावा या दृष्टीनं त्यांनी जनतेची प्रामाणिक सेवा केली. समाजहितासाठी स्वतःला झोकून दिलं. दादांचं संघटन कौशल्य पाहून 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना कणकवली वैभववाडी विधानसभेची तिकीट दिली. नवख्या दादांनी विरोधी उमेदवारांना चांगलीच लढत दिली. दादांचा पराभव झाला असला तरी त्यांनी सामाजिक कार्याचा घेतलेला वसा मात्र सोडला नाही.
निवडणुका येतील जातील, पण तुम्ही तुमच्या कामाने तुमच्या जवळ असलेल्या लोकांना जी मदत करताय, त्यांच्या अडीअडचणीला उभे राहता, हाच खरा मानवता धर्म आहे. आणि याचसाठी आपण समाजकारण करतोय आणि समाजकारणातून राजकारणात जा.
गोरगरीब जनता तसेच कार्यकर्त्यांसाठी ते नेहमी झटत राहिले. 2015मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला. भारतीय जनता पक्षात आल्यावर त्यांनी या ठिकाणीही आपल्या कामाची चुणूक दाखवली. 2017ला झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वैभववाडी देवगड पंचायत समितीची दिलेली जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली. दोन्ही ठिकाणी भाजपचे सभापती बसवण्यात त्यांची कामगिरी मोठी होती. तगड्या स्वाभिमानशी दोन हात करून त्यांनी विजयश्री खेचून आणली. दादांचा राजकारणासोबत समाजकार्यात मोठा वाटा असतो. त्यांनी भैरी भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून जिल्ह्यात समाजहिताचं मोठं कार्य केलंय. जिल्ह्यातील गरिबांचे कैवारी बनले. गरिबीमुळे शिक्षण घेता न येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च स्वतः उचलणं, गरजूंना घर बांधणीसह वैद्यकीय उपचारासाठी मदत करणं, त्याचबरोबर धार्मिक कार्यांना अर्थसहाय्य करण्यात दादांचा पुढाकार असतो. जिल्ह्यात गरीब विद्यार्थ्यांना संगणक शिकता यावं यासाठी त्यांनी संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. कोरोना काळात सलग 3 वर्ष कणकवली विधानसभेत प्रत्येकी 50,000 काजू कलम आणि त्यांना लागणारं सेंद्रिय खतही त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वाटप केलं. या कोरोनाच्या संकटात शासकीय यंत्रणेच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. जिल्ह्यातील शासकीय, खासगी सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सर्वात प्रथम PPT kit, mask, sanitiser पुरवणारे ते होते.
त्याचबरोबर शासकीय रुग्णालयासाठी बेड, व्हेंटिलेटरची सुविधाही त्यांनी विनामूल्य दिली आहे. दरवर्षी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून दादा आपली सामाजिक बांधिलकी जपताय. मात्र एवढं समाजसेवेसाठी करून देखील त्याचा कुठेही गाजावाजा व्हायला ते देत नाही. त्यांच्या दातृत्वाच्या अशा अनेक कथा आहेत. त्यांच्या जवळ येणाऱ्या गरजवंताला ते केव्हाच रिकाम्या हातांनी पाठवत नाही. दादांनी जिल्ह्यात राजकारण करत असताना येथील राजकारण्यांना एक चांगला पायंडा घालून दिलाय. मागील 6 वर्षांपासून दादांनी दहीहंडीची रक्कम समाजातील आपदग्रस्तांना मदत म्हणून देण्यास सुरुवात केली. नाम फाउंडेशन राज्यातील दुष्काळग्रस्त, केरळमधील पूरग्रस्त यांना त्यांनी मागील 6 वर्षात मदत दिली आहे. सर्वसामान्यांप्रती असलेल्या प्रेमामुळेच ते सर्वांचे लाडके दादा बनले. अतुल दादांचं नातं सर्वसामान्यांशी अगदी घट्ट आहे. समाजातील कुठल्याही घटकावर कोणतीही आपत्ती आल्यास त्याला पहिला मदतीचा हात दादांचा असतो. त्यांच्या भैरी भवानी प्रतिष्ठानमार्फत ही मदत पुरवली जाते. दादांचे सर्व पक्षांच्या नेत्यांशी अगदी आपुलकीचे संबंध आहे. एका विशिष्ट पक्षात काम करत असलेले तरी अन्य पक्षांच्या कार्यकर्ता केव्हा मदतीसाठी आला तर त्याला मदत केल्याखेरीज ते राहत नाही. यामुळेच त्यांना सर्वसामान्यांचा नेता म्हणून संबोधलं जातं. राजकारणात दादा अगदी सामान्य कार्यकर्त्यांसारखेच वावरतात. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांची वेगळी क्रेज आहे. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसह इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांची विचारपूस करणं तसेच त्यांच्या संकट काळात धावून जाणं हे त्यांच्यातील विशेष गुण आहे. त्यामुळेच ते सर्वांचे दादा म्हणून परिचित झाले. थेट तळागाळातल्या जनतेशी असलेला संपर्क, त्यांच्यासाठी कार्य करण्याची तळमळ आणि प्रत्यक्ष कृती यामुळे राजकारणात राहूनही समाजाच्या अगदी जवळ असणारे व्यक्तिमत्व म्हणजे अतुल दादा.
जो आपला लोकप्रतिनिधी असेल त्याची मानसिकता ही या जिल्ह्याच्या विकासाची पाहिजे. आणि म्हणूनच माझे स्वतःचे जे आम्ही जे आराखडे ठरवलेले आहेत की शासनाकडे आपण काय केलं पाहिजे, शासनाकडनं काय मागितलं पाहिजे, ते मी माझे आराखडे मी ठरवलेले आहेत की या जिल्ह्यामधल्या प्रत्येकाला रोजगार, तरुणाला असेल, माझ्या शेतकरी बांधवाला असेल, त्याच्या त्याच्या मेहनतीला योग्य ते फळ त्याला मिळालं पाहिजे, त्याचं राहणीमान सुधारलं पाहिजे, त्याच्या घरात चांगले पैसे आले पाहिजे.
आजही त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात सामान्य माणसांची ताकद उभी आहे, ती त्यांच्या अखंडितपणे सुरू असलेल्या समाजसेवेमुळे. समाजात ज्यांचा असा थेट संपर्क असतो त्यांना जनतेची, समाजाची नाडी अचूक कळते. त्यामुळे येत्या कालावधीत राजकारण आणि समाजकारण यावर ठसा उमटवणारा नेता आहे तो फक्त आणि फक्त अतुल दादा. अशा या अतुलनीय व्यक्तिमत्वाला कोकणसाद live परिवाराकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.